नमस्ते मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मी आज तुमचं welcome करत आहे अजमेरा फॅशनमध्ये आणि मी आहे तुमची सपना पाटील. तर तुम्ही बघत असणार फ्रेंड, मी आज तुम्हाला काय व्हेरायटी दाखवत आहे. जे सेक्शन आहे हे पूर्ण नाईट, जे आपण नाईटमध्ये जे प्रोडक्ट यूज करत असतो, जे नाईटी नाईट शूट वगैरे आहे, हे तुम्हाला सेक्शनमध्ये भेटत असेल. आणि तुम्हाला माहिती असणार भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं जातं आणि आज परत मी एक वेळेस तुम्हाला सांगणार आहे की आमचे 24 काउंटर आहेत. 24 काउंटरमध्ये तुम्हाला सगळ्या वेगवेगळ्या व्हेरायटी भेटत असतात. जसं काही हे एक आमचं काउंटर आहे, या काउंटरमध्ये तुम्हाला भेटणारे फक्त फक्त नाईटी आणि नाईट शूटची व्हेरायटीज. असे खूप सारे व्हिडिओ येत असतात आणि जे पण काही नवीन कलेक्शन येत असतात तर आम्ही तुम्हाला नवीन नवीन जे व्हिडिओ असतात ते दाखवत असतो. आणि जे पण काही व्हेरायटी येते तर तुम्हाला पण लक्षात येणार की अजमेरा फॅशनमध्ये काय काय व्हेरायटी येत असते नवीन नवीन. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे फक्त नाईटीचा व्हिडिओ बनवणार आहेत आणि जे पण काही प्रोडक्ट आले आहेत ते आपण डिझाईन बघणार आहेत. तर मी ही तुम्हाला दाखवणार आहे सिल्क कपड्यामध्ये एकदम डिजिटल प्रिंट याच्यावर केली गेलेली आहे आणि तुम्ही नेक पॅटर्न बघत असणार, याच्यावर रबर पॅटर्नचा केला गेलेला आहे आणि इतका सुंदर असा याचा पॅटर्न आहे. बॅक पॅटर्न पण तुम्हाला भेटत आहे रबर पॅटर्नमध्ये. याचा 6 पीसचा 5 पीसचा सेट असतो, कलर वेगवेगळे तुम्हाला भेटून जातात. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती असणार की जास्त करून नाईटी आपण घरात रेग्युलर यूज करत असतो, तर ही व्हेरायटी तुमच्या शॉपमध्ये तुम्ही नक्कीच ठेवू शकतात. कारण कस्टमरांची रिक्वायरमेंट असते की नाईट शूट वगैरे किंवा नाईटीज वगैरे लेडीज वगैरे राहणार ते नाईटी यूज करतात आणि जे गर्ल्स वगैरे राहणार, ज्या कॉलेजच्या मुली वगैरे असतात तर त्यांच्यासाठी तुम्ही नाईट जे वेअर असतात ते तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला खूप सारे कलेक्शन भेटून जातात. हे जे पॅटर्न मी तुम्हाला दाखवत आहे पूर्ण अम्ब्रेला पॅटर्नमध्ये आहे. तुम्ही बघत असणार एकदम फ्रॉक स्टाईलमध्ये तुम्हाला डॉट प्रिंटमध्ये भेटत आहे आणि याचं कॉम्बिनेशन केलं गेलेलं आहे ग्रे आणि रेडमध्ये. अगदी सुंदर असा याचा पॅटर्न दिला गेलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला दिसत असणार झिप पॅटर्न दिला गेला आहे आणि स्मॉल एकदम याची बॉर्डर केली गेलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला अजून अम्ब्रेला पॅटर्नमध्ये खूप सारे कलेक्शन बघायचे असतील तर स्क्रीनवरती मित्रांनो नंबर दिला गेलेला आहे, तर तुम्ही कॉल करा, मेसेज करा. तर तुम्हाला जे पण काही PDF हवं असणार तर तुम्हाला ते आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह आहे ते तुम्हाला नक्कीच हेल्प करणार. व्हेरायटीची गोष्ट करू, तुम्हाला खूप सारी व्हेरायटी अजमेरा फॅशनमध्ये भेटणार आहे. अपोज मी तुम्हाला दाखवलं होतं कॉटन फॅब्रिकमध्ये दाखवलं होतं, रिऑन फॅब्रिकमध्ये दाखवलं होतं. हे तुम्हाला मी नाईटी जे दाखवत आहे अगदी सुंदर हिची प्रिंट केली गेलेली आहे, हार्ड प्रिंट आणि सिग्नेचर प्रिंट हिच्यामध्ये केली गेलेली आहे. आणि याच्यामध्ये पिंक कलर आणि ब्लू कलरचा कॉम्बिनेशन केला गेला आहे. इतका सुंदर असा दिसतोय याचा लुक ना, आणि घातल्यानंतर जो याचा लुक दिसणार आहे ना अगदी सुंदर. मला तर एवढी आवडली आहे खूपच. याचा कपडा अगदी सॉफ्ट तुम्हाला भेटत आहे. आणि लुकची गोष्ट करू मित्रांनो तर असा तुम्हाला याचा लुक भेटणार आहे. किती सुंदर दिसते. अशा प्रकारचे जे कन्सेप्ट असतात तुम्हाला दाखवले जातात. तर तुम्हाला बघत असणार किती छान छान व्हेरायटी आपल्याकडे अजमेरा फॅशनमध्ये भेटते. हे पण तुम्हाला होजेरीमध्येच मिळणार आहे, पण याची प्रिंट जी आहे खूप वेगळी आहे आणि नेक पॅटर्न सुद्धा तुम्हाला वेगळा भेटत आहे. कपडा वगैरे तुम्हाला एकदम गॅरंटीने भेटणार आहे. कुठलंही प्रॉडक्ट घ्या तुम्ही. आणि प्राईसची गोष्ट करू मित्रांनो तर आपल्याकडे खूप कमीत कमी प्राईसमध्ये आपल्याला नाईटी कलेक्शन भेटून जातं. त्याच्यामध्ये नाईटी पण येऊन जाते, नाईट शूट पण येऊन जातो आणि अगदी हा सॉफ्ट कपड्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. डॉट प्रिंट जी राऊंड प्रिंट असते तिच्यामध्ये आणि जो नेक पॅटर्न अगदी सुंदर केला गेलेला आहे. त्याच्यामध्ये ब्लू आणि गाजरी कलरचा कॉम्बिनेशन आहे. अगदी सॉफ्ट कपड्यामध्ये तुम्हाला हे भेटून जाते. आणि लुकची गोष्ट करू तर लुक तुम्हाला असं भेटून जातं. अगदी सुंदर याचा कलर वगैरे केला गेलेला आहे. असे खूप सारे तुम्हाला व्हेरायटीज बघायचे असणार मित्रांनो तर तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिला गेलेला आहे, त्याच्यावरती हाय मेसेज करा, कॉल करा, तर तुम्हाला सगळे कलेक्शन आहेत. फक्त नाईटीचंच कलेक्शन नाही तर तुम्हाला खूप सारं कलेक्शन PDF वरती सेंड करून देणार. जे पण तुम्हाला कलेक्शन बघायचं असेल तर हे तुम्हाला भेटत आहे प्युअर होजेरी, प्युअर कॉटनचे फॅब्रिक असतं त्याच्यामध्ये. हे एकदम सॉफ्ट कॉटनमध्ये तुम्हाला भेटून जातं. कॉटनमध्ये सुद्धा तुम्हाला खूप सारी व्हेरायटी भेटून जाते. याच्यामध्ये तुम्हाला झिप पॅटर्न दिलं गेलेलं आहे आणि ही पण सुद्धा कॉटनचीच आहे, पण हिच्यामध्ये रबर पॅटर्न दिलं गेलेलं आहे. आणि प्रिंटची गोष्ट करू, कलरची गोष्ट करू तर इतका सुंदर असा कलर दिला गेलेला आहे. चिकू कलर याच्यामध्ये दिला गेलेला आहे आणि रबर पॅटर्न याच्यात भेटून जातं आपल्याला. कलर प्रिंट तुम्हाला भरपूर भेटणार आहे मित्रांनो. आणि आता लग्न सीझन वगैरे येत आहे तर तुम्ही गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता. तुमच्या शॉपमध्ये ही व्हेरायटी तुम्ही ठेवू शकतात. हे जे मी दाखवत आहे हे जॉकेट जे साटिन फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जातं आणि त्याच्या आतमध्ये घालायला तुम्हाला ही इनर भेटते आहे. अगदी सुंदर हिचा लुक आणि कॉम्बिनेशन इतका सुंदर आहे, तर हे सुद्धा तुम्हाला नक्कीच आवडणार आणि ही वस्तू तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. हिचा जो लुक आहे एकदम सुंदर असा दिसतो. अशा प्रकारे तुम्हाला खूप सारी व्हेरायटी बघायची असेल तर तुम्ही हे PDF मागवू शकता. जे पण काही कलेक्शन बघायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला गेलेला आहे, हाय किंवा मेसेज करा, कॉल करा, तर तुम्हाला सगळं कलेक्शन बघायला नक्कीच भेटणार. आणि काही तुम्हाला मनात प्रश्न असणार तर तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच तुम्हाला आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह देतील. आणि तुम्ही बघत असणार इतका सुंदर असा डमीमध्ये वेअर केलं गेलेला आहे. तुम्ही तुमच्या शॉपमध्ये सुद्धा असं डमी मागून आणि त्याच्यावरती असे वेगवेगळे पॅटर्न चेंज करून डिझाईन तुम्ही ठेवू शकतात. कारण कस्टमर अशा जे डम्मीला असं वस्त्र आपण घालतो तर ते अट्रॅक्ट होतात. आणि नाईट शूटची गोष्ट करू तर नाईट शूटचं तुम्हाला मी एक पॅटर्न दाखवणार आहे. अगदी सुंदर असा याचा पॅटर्न दिला गेलेला आहे. त्याच्यामध्ये कलरची गोष्ट करू तर तुम्हाला हे असे कलर पण तुम्हाला भेटून जातात खूप सारे. आणि तुम्ही बघत असणार याच्यावरती कोट दिला गेलेला आहे.
तर हे तुम्हाला हेच जर प्रोडक्ट हवं असणार तर हे प्रोडक्ट तुम्हाला ह्या कोडवरती भेटून जातं. आणि मित्रांनो, आज आपण बघितलं आहे नाईटीचा जो व्हेरायटी आहे ती आज मी तुम्हाला याच्यासोबतच अंडरगार्मेंटचं सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला जे कलेक्शन आलं आहे ते दाखवणार आहे. तर आपण नक्कीच आता तो जो अंडरगार्मेंटचा न्यू कलेक्शन आला आहे ते आपण फटाफट बघूया. तर आपण स्टार्ट करूया अंडरगार्मेंट कलेक्शन. मित्रांनो, मी आत्ताच तुम्हाला नाईट जो वेअर होता, जो नाईट शूटचं जे कलेक्शन होतं, नाईटीचं जे कलेक्शन होतं मी तुम्हाला दाखवलं आहे. तर आत्ता मी तुम्हाला दाखवणार आहे, मी तेव्हा तुम्हाला बोलली होती की याच्यासोबत मी तुम्हाला अंडरगार्मेंटचं जे कलेक्शन आहे ते दाखवणार आहे. तर आपण फ्रेंड्स बघूया की अंडरगार्मेंट्समध्ये न्यू कलेक्शन काय काय आलं आहे, कारण मला सुद्धा माहीत नाही आहे की काय काय व्हेरायटी आहे. अगदी सुंदर सुंदर व्हेरायटी अशी आली आहे, तर मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला भेटत आहे स्पोर्ट ब्रामध्ये जे गर्ल्स वगैरे, जे कॉलेजचे गर्ल्स वगैरे असतात ते हे यूज करत असतात. ड्रेस असले, जीन्स पॅन्ट, टी शर्ट वगैरे असले तर त्याच्यावरती हे वेअर करत असतात. तर हे तुम्हाला पूर्ण फ्री सायझेसमध्ये भेटत असतात. आणि याच्या कलरची गोष्ट करू तर तुम्ही बघत असणार एकदम पिंक कलर आहे. आणि याच्यामध्ये कलरांची गोष्ट करू तुम्हाला खूप सारे कलर्स याच्यामध्ये भेटून जातात. ब्लॅक कलर आहे, रेड कलर आहे, खूप सारे कलर्स तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल असतात. आणि तुम्हाला मी दाखवणार आहे ब्रामध्ये जे लेडीज वगैरे यूज करत असतात, होजेरी मटेरियलमध्ये तुम्हाला हे भेटून जातं. कपड्याची गोष्ट करू तर तुम्हाला कपडा अगदी सॉफ्ट भेटणार आहे. आणि तुम्ही बघत असणार हे डबल कपड्यामध्ये तुम्हाला दिलं गेलेलं आहे. व्हेरायटीची गोष्ट करू तर मित्रांनो तुम्हाला खूप सारी व्हेरायटीज याच्यामध्ये भेटून जातात आणि कलेक्शन तुम्हाला खूप सारे भेटणार आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवणार आहे. जे मी पीस ओपन केलं होतं त्याच्यातली ही कलर मी तुम्हाला दाखवते आहे. अजून याच्यापेक्षाही तुम्हाला दुसरे कलर हवे आहेत तर हे सुद्धा तुम्हाला अवेलेबल असतात. आणि सायझेसची गोष्ट करू तर तुम्हाला एस पासून सायझेस अवेलेबल असतात. तर तुम्हाला XXXL पर्यंत जे सायझेस आहेत, XXL आहे, XL आहे, एल साईज आहे, ती तुम्हाला भेटून जाते. ही तुम्हाला कप्स पॅटर्न जे असतात ती भेटणार आहे. कप्स पॅटर्नमध्ये जे ब्लाऊज वगैरे वेअर करतात त्याच्यामध्ये आपण हे यूज करू शकतात. आणि तुम्हाला सायझेसची गोष्ट करू तर तुम्हाला मी सायझेस दाखवणार आहे. 34 साईज तुम्हाला भेटणार आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला खूप सारे सायझेस याच्यामध्ये भेटतात. कलरांची गोष्ट करू तर कलर तुम्हाला डार्क लाईट कलर तुम्हाला भेटतात. 3 डार्क कलर भेटणार तर 3 लाईट कलर भेटणार. सायझेस वगैरे पण तुम्हाला सगळे अवेलेबल असणार आहे. आणि मी तुम्हाला हे कन्सेप्ट दाखवणार आहे सेटमध्ये, जे 3 पीसचा कॉम्बो असतो आणि त्याच्यामध्ये 2 पीसचा सेट असतो. व्हेरायटी खूप तुम्हाला भेटून जाणार आहे, कारण एका व्हिडिओमध्ये दाखवणं अनपॉसिबल आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर काय अजून काही व्हेरायटी बघायची असणार तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती तुम्ही हाय करा, कॉल करा. तर तुम्हाला जे पण कलेक्शन बघायचं असणार, अपोज म्हणजे की तुम्हाला अंडरगार्मेंटचं कलेक्शन दाखवते, अजूनही काही कलेक्शन बघायचं असेल तर त्याच्यावरती मेसेज करा, कॉल करा. आणि जे पण PDF तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह आहेत ते तुम्हाला सेंड करतील. आणि ही तुम्हाला भेटत आहे पूर्ण चिकन वर्कमध्ये, सॉफ्ट मटेरियलमध्ये भेटत आहे आणि तिच्यासोबत ही तुम्हाला एकदम फॅन्सी आणि याच्यामध्ये मित्रांनो बघत असणार इतकी सुंदर अशी डिझाईन केली गेली आहे, ब्रासो प्रिंटेड आहे आणि याच्यामध्ये पूर्ण नेटेडचं काम केलं गेलेलं आहे. अगदी सॉफ्ट कपडा तुम्हाला भेटून जातो आणि कलर तुम्हाला असे भेटून जातात आणि त्याच्यावरती तुम्हाला MRP सुद्धा ॲड केलेली दिली गेलेली असते, तर तुम्ही तुमच्या कस्टमरांना ती देऊ शकतात. आणि मी तुम्हाला पॅन्टीज दाखवणार आहे लाईट कलर चार्टमध्ये. तर याच्यामध्ये मी फक्त तुम्हाला थोडे थोडे सॅम्पल दाखवलेत मित्रांनो. खूप सारं कलेक्शन आपल्याला भेटून जाणार. तुम्ही बघत असणार किती सारं कलेक्शन इथं तुम्हाला बॉक्सेस दिसत असतील. याच्यामध्ये सगळ्या वेगवेगळ्या व्हेरायटी तुम्हाला भेटून जातात. इकडं पण तुम्ही बघत असणार, इकडं पण खूप साऱ्या व्हेरायटीज तुम्हाला भेटून जाणार आहेत. पण मी आता तुम्हाला फक्त सॅम्पल दाखवणार आहे, कारण पूर्ण व्हिडिओ आपल्याला बनवायला गेलं तर खूप वेळ लागणार आहे. तर थोडे थोडे जे छान छान जे आपल्याकडे प्रॉडक्ट आहे ते तुम्हाला दाखवते आहे. हे होजेरी मटेरियलमध्ये तुम्हाला भेटून जाते. प्रिंटेडमध्ये तुम्ही बघत असणार अगदी सॉफ्ट कपडा आहे आणि त्याच्यामध्ये नॉर्मल अशी फ्लावर प्रिंट दिले गेलेले आहे. आणि बॉक्स पॅकिंग तुम्हाला मित्रांनो दाखवणार आहे. अशी तुम्हाला बॉक्स पॅकिंग येणार आहे. पॅन्टीचं बॉक्स पॅकिंग आहे. 12 पीसचा सेट आहे तो 12 कलर तुम्हाला याच्यामध्ये भेटून जातात वेगवेगळे. हे लाईट कलर चार्ट मी तुम्हाला दाखवले आहे. त्याच्यात परत तुम्हाला डार्क कलर चार्टमध्ये पाहिजे तर डार्क कलर चार्टमध्ये सुद्धा भेटून जातं. आणि ज्यांना असं ब्रॉड बेल्टमध्ये पाहिजे तर तसे कलेक्शन पण आपल्याकडे आहेत. अजूनही काही कलेक्शन नवीन नवीन येत असणार तर तुमच्याबरोबर मी नक्कीच शेअर करणार. आणि हे तुम्हाला मी दाखवत आहे एकदम छोटी अशी प्रिंट याच्यावरती दिली गेली आहे आणि साईज आहे याची एम साईज तुम्हाला दिली गेलेली आहे. एम साईजमध्ये तुम्हाला हे प्रोडक्ट भेटून जातं. असे साईजेस तुम्हाला खूप सारे भेटून जातात मित्रांनो. तर मी तुम्हाला सांगणार आहे की हे तुमच्या शॉपमध्ये तुम्ही नक्कीच ठेवू शकतात, कारण ही लेडीजची रनिंगसाठी आपण कुठलीही लेडीज हे घेणार म्हणजे घेणार आहे. तर मित्रांनो मी हे सांगणार आहे, जे पण तुम्ही काही व्हेरायटी ठेवता आहेत तर त्याच्याबरोबर हे कलेक्शन तुमच्या शॉपमध्ये नक्कीच नक्कीच ठेवा, कारण ही जी वस्तू आहे ती प्रत्येक लेडीजला लागते म्हणजे लागते. आणि हे जे कलेक्शन आहे हे तुम्ही ठेवायलाच पाहिजे. कलेक्शनची गोष्ट करू तुम्हाला खूप सारं कलेक्शन भेटणार आहे. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. आणि मित्रांनो सांगणार आहे की तुम्हाला अजूनही काही व्हिडिओ बघायचे असणार तर तुम्ही शेअर करा तुमच्या मित्रांसोबत आणि बेल आयकन करा आणि जे पण काही व्हिडिओ मी बनवणार ते तुमच्यापर्यंत नक्कीच नक्कीच पोहोचणार. तर आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. बाय.